आपल्या सोबत आज आहेत Ranjit kasle. खर तर हे वादग्रस्त अधिकारी पगार दिला आणि ते सदा सांगत आहेत बॉस.
बॉस. कदाचित ती दारू माझी ही ठरली, एखादं म्हणतात ना तारक ठरले ती. आणि टरबुजा, आता टरबुजा मुख्यमंत्री आहे की नाही ते जनतेने ठरवावं किंवा त्यांनी सांगावं मी टरबुजा आहे, मी मुख्यमंत्री.
आता मराठी
वन कदाचित वन टू वन इंटरव्ह्यू हा माझा पहिलाच आहे.
तुमच्यावर वादग्रस्त अधिकारी असा शिक्का लागलाय आता.
हो बरोबर आहे. बघा, वादग्रस्त अधिकारी म्हणजे मी एक साधा सरळ डॅशिंग अधिकारी होतो हे मान्य आहे.
बर,
समाजावरती सात गुन्हे दाखल झाले, बॉस बाहेर पडले आणि आज मुक्त जीवन जगतायत.
नाही बॉस का म्हणते तुम्हाला? कोण म्हणते बॉस?
बॉस हे माझ्या वडिलांनीच नाव ठेवलेले पहिले मला
बॉसला बडतर्फ केलं की सिस्टीम सिस्टीम बद्दलची चीड आहे.
मग नाही. हो चीड आहे, हो भरपूर आहेत, पण ते पुन्हा एन्काउंटरसाठी लोक आले होते माझ्याकडे.
तुमच्यासारखे अनेक अधिकारी असतील मध्ये. हो,
आपला एक नंबर जो टरबुजा म्हणतात त्याला,
असं वादग्रस्त बोलताय प्रत्येक वेळेस. तो मुख्यमंत्री आहेत ना राज्य.
मी वादग्रस्तच बोलतो, असू द्या ना, मग ते बोलणंच तसं आहे, मी आहेच तसा रफ अँड टफ बॉस.
हम्म हम्म
बॉसला शोभलं पाहिजे ना बोलणं पण.
हम्म किती गुन्हे दाखल झाले?
सात गुन्हे दाखल झालेत माझ्यावर, ते पुरावे मिळाले, पुरावे दाखवताना मी भावूक झालो म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं.
अहो तुम्ही फॅन फॉलोईंग वाढलंय की.
वाढले की मग बॉस बिंदास्त आहे आणि सत्य बोलतो मी नेहमी.
संजय बनसोडेचं सांगा.
आम्ही संजय बनसोडे सांगितलं ना, त्यांची गाडी तिथं होती, ते हॉटेल कोणतं, गोकुळ,
तुम्ही व्हिडिओ डिलीट केला की पण लगेच.
डिलीट केलं मी, मातोश्रीचं शेण खाल्लं. आणि आता
हे सगळं तुम्हालाच माहिती कसं होतं
अभ्यास, प्रचंड अभ्यास, भवितव्य आता बघू काय भवितव्य कुठे घेऊन जातोय माझा रस्ता.
हे सगळं भवितव्य?
मला मी आहे ते वागणं सोडणार नाही, वाऱ्यावर नाही ते मी ठेवलंय सगळं मॅनेज व्यवस्थित करू.
तुम्ही तर राजकीय मंचावर बी का अहंकाराचा तुमच्या तुमच्या
शिस्तीचं अहंकार नाही माझ्यात, माझा अहंकार लोकांनी ओळखलाय. मी फिरून बोलतो दादा कोंडक्याच्या शैलीत किंवा एखाद्याला शिवी द्यायची तर त्याच्या डांगेत त्याच्या डांगेत त्याच्या डांगीत बांबू घाला.
अच्छा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या व्यवस्थेनं.
अभी तो ट्रेलर आहे, आगे आगे देखो बॉस किधर जाता है. मी खूप ऍक्टिव्ह आहे, वीस वर्षाच्या पोरासारखं मी पोलीस स्टेशनलाही काम अठरा अठरा घंटे करतो.